पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला साथ देण्यासाठी Nashik च्या विद्यार्थ्यांनी खास एटीएम तयार केलाय. सध्या Nashik मध्ये या एटीएमची मोठी चर्चा आहे. हे एटीएम कसं काम करतं पाहूया.
पैसे काढण्यासाठी आपण एटीएममध्ये नेहमी जात असाल, मात्र आता कचरा टाकण्यासाठीही एटीएम आपल्या दारी येऊ शकतंय. कारण Nashik च्या संदीप फाउंडेशनमध्ये अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या चार विद्यार्थ्यांनी हे आगळं वेगळं एटीएम तयार केलंय. कचऱ्याच्या या एटीएमचं वैशिष्ट्य म्हणजे कचऱ्याच्या बदल्यात पैसे मिळणार आहेत. एक किलो कचऱ्याच्या मोबदल्यात दहा पॉइंट्स आणि शंभर पॉइंट्स झाले की दहा रुपये.
वर्किंग आमच्या प्रोजेक्टची अशी आहे. डिस्प्लेवरती एक crib, welcome to Crib Garbage A T M, please swipe your card. आता हा यशचा कार्ड आहे. यश येईल आणि तो त्याचा कार्ड स्वाईप करेल. कार्ड स्वाईप केल्यानंतर त्याचे डिटेल्स येतील. आता यशचा कार्ड आहे तर त्याचं नाव आलं. नावानंतर एक क्वेश्चन येईल. आता इंग्लिशमध्ये क्वेश्चन आहेत. क्वेश्चन आहे, "Who is father of nation?" आणि क्वेश्चन आल्यावर कचरा मी ए मध्ये टाकेल. ऑप्शन आहेत एम के गांधी आणि सरदार पटेल. तर करेक्ट ऑप्शन आहे. करेक्ट ऑप्शन मध्ये टाकल्यावर वेट वन पॉईंट टू के जीचा आहे, तर त्याचे अकरा पॉईंट्स मिळाले. ते पॉईंट्स आपल्या कार्ड मध्ये वाढत राहतील आणि ते आपण विड्रॉ करू शकतो किंवा ते आपल्या रिचार्ज मध्ये पण येऊ शकतात, मोबाईल रिचार्ज किंवा शॉपिंग पॉईंट्स वगैरे.
यश गुप्ता, राहुल पाटील, प्रकाश सोनावणे आणि ऋषिकेश कासार या एकोणीस वर्षांच्या चार विद्यार्थ्यांनी ही किमया साधली. या एटीएम साठीच्या प्रोग्रामिंगची जबाबदारी यश गुप्तानं सांभाळली आहे.
कंस्ट्रक्शन इसके अंदर माइक्रो कंट्रोलर यूज़ किए है, डस्टबिन यूज़ किए है, एल सी डी डिस्प्ले यूज़ किया है, R F I D card swipe करने के लिए R F I D reader use KIA है, अ, फिर बाकी जो लोड सेल्स यूज़ किए, स्ट्रेन गेज यूज़ किए सेंस करने के लिए, का वेट वेट जो है उसका सेंस करने के लिए, जो डस्टबिन में वेट डालेंगे उसके हिसाब से पॉइंट्स जो मिलेंगे उसके लिए। रात को घर पे जाके भी काम जो कंप्यूटर पे करना रहता है, सॉफ्टवेयर प्रोग्रामिंग ये सब का, तब करते थे। फिर छुट्टियों छुट्टियों में जाके सर के जहाँ पे वर्क करते थे, जिसमें स्टेशन पे वर्क करते थे, उधर जाके करते थे। वर्कशॉप गए, जो थोड़ा मैकेनिकल वर्क था वो वर्कशॉप में करवाया काम।
Nashik मधल्या के के कॉलेजमध्ये सुरू असलेल्या एक्स्पोमध्ये हे एटीएम ठेवण्यात आलंय. मात्र कचऱ्याच्या मोबदल्यात पैसे देणं या मध्यमवर्गीय मुलांना परवडणार नाहीये. त्यामुळं सरकारनं किंवा एखाद्या संस्थेनं पुढे येण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
आमचा हा प्रोजेक्ट पूर्णपणे रेडी आहे आणि या प्रोजेक्टला इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्हाला स्पॉन्सरची गरज आहे. जर आमचा हा प्रोजेक्ट आहे स्वच्छ भारत मिशनवर पूर्णपणे डिपेंड आहे, तर आपला जो भारत आहे स्वच्छ ठेवण्यासाठी हा प्रोजेक्ट फार मदत करू शकतो. तर प्रॉ जर कोणी स्पॉन्सर भेटला तर त्या स्पॉन्सरमुळे आपण याची इम्प्लिमेंट करू शकतो आणि हे खूप हेल्पफुल ठरणार आहे.
विशेष म्हणजे या प्रोजेक्टला महाराष्ट्रातूनच नाही तर तामिळनाडू आणि केरळमध्येही बेस्ट प्रोजेक्ट म्हणून निवडण्यात आलंय. तर आतापर्यंत पंधरा पुरस्कारांवर मोहर उमटवली आहे.
डेफिनेटली ये इंस्टीट्यूट के लिए और सारे डिपार्टमेंट के लिए एक प्राउड फीलिंग होती है कि जब हमारे स्टूडेंट्स आगे जाके कुछ इतना अच्छा करते हैं और कॉलेज का नाम अच्छा होता है, रादर बच्चों का नाम इतना हो रहा है तो, और हम लोग गवर्नमेंट को हेल्प कर रहे हैं, एक ऐसी चीज़ बनाई है जिससे गवर्नमेंट हेल्प होगी, गवर्नमेंट की हेल्प होगी और सिटीजन्स को बेनिफिट होगा, तो it definitely gives a proud feeling.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वच्छ भारत अभियानाला साथ देण्यासाठी या विद्यार्थ्यांनी भन्नाट संकल्पना जमिनीवर उतरवली आहे. मात्र आता गरज आहे या विद्यार्थ्यांची क्रिएटिव्हिटी प्रत्यक्षात वापरात आणण्याची. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.